स्वागत आहे. वसुरी ग्रामपंचायत अंतर्गत एक कंपनी आहे. या कंपनीमध्ये एक अ, कामगार काम करत असताना कुठेतरी त्याला इजा झाली आणि त्याच्यामध्ये तो दगावलेला आहे. त्यांना शॉक लागून आहे, लाठीचा शॉक लागून तो दगावलेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत आहे इथे एक अ, मॅडम आहेत, सरपंच मॅडम, वसुरी ग्रामपंचायत अंतर्गत सरपंच मॅडम आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊ. मॅडम, काय बोलणार आपण?
नमस्ते, माझे नाव स्वाती सुरेश तांडे, वसुरी ग्रामपंचायत. आज इथं जी घटना झालेली आहे त्या त्या घटनेसंदर्भात अ, यज्ञेश यज्ञेश कुरकुटे याचा मृत्यू झालेला आहे. अ, तरी पण इथे इथे जे आहेत त्यांनी सर्व म्हणजे व्यवस्थित करावं. म्हणजे ज्या घ- ज्या घटनेपासून आज त्याचा मृ- मृत्यू झालेला आहे त्यावर त्यांनी चांगलं लक्ष देऊन व्यवस्थित ते केलं पाहिजे, जेणेकरून यापुढे ही घटना या कंपनीमध्ये झाली नाही पाहिजे, याची त्यांनी खबरदारी घ्यावी.
आपण बघू शकतात, सरपंच मॅडमचं असं बोलणं आहे का इथे जी घ झालेली घटना आहे ही एकदम दुःखद घटना आहे. याचा कुठेतरी कंपनीचा हलगर्जीपणा बा- दिसतोय आणि कुठेतरी अ, जो दगावलेला आहे यांना कुठेतरी त्यांचा मोबदला भेटावा यासाठी प्रयत्नासाठी ते इथे आलेले आहेत. त्याचबरोबर आपण आपण जाऊन शकतोय. आपलं नाव काय, आपलं पद काय?
माझं नाव सचिन देसले, मी ग्रामपंचायत वसुरीचा सदस्य आहे. मी सर्वप्रथम MASHAL न्यूज नेटवर्कचं सरचे स्वागत करतो की त्यांनी तात्काळ या जी घटना घडली त्याची दखल घेतली आणि कंपनीचा जाहीर निषेध करतो. का ज्या वेळेला अशा घटना घडतात त्यामुळं कंपनी कोणत्याही प्रकारचं खबरदारी घेईल अशी इथे उपाययोजना केलेली नाही आहे. कामगारांना वेळेवर अ, पगार दिला जात नाही आहे आणि जे पण इथले कोणी ठेकेदार असतील त्यांनी तात्काळ या कामगारांना वेळेवर पगार देऊन आणि कंपनीने त्यांना अ, त्या यज्ञेशला न्याय मिळवून द्यावा एवढी मी आपल्या MASHAL न्यूज नेटवर्क मार्फत सांगू इच्छितो.
आपण इथे आल्यानंतर आपल्याला काय दिसलं? इथे त्यांच्या त्रुटी काय आहेत? त्यांनी पाहिजे तर घेतलेलं आहे दखल, काय बोलणार आपण?
कंपनीने ज्या उपाययोजना इथे करायला हव्यात तशा कुठे इकडे आपल्याला दिसायला मिळत नाहीत. अतिशय चुकीचं नियोजन कंपनी प्रशासनाचं दिसतं आहे. तरी कंपनी प्रशासनाला एवढंच विनंती आहे की आज जो बळी गेला आहे याच्यापुढे अशी कोणती घटना घडू नये, त्याच्यासाठी तुम्ही जो जी काय उपाययोजना करता येईल ती आपल्यामार्फत करण्यात यावी एवढी मी आमच्या वसुरी ग्रामपंचायतच्या वतीने विनंती करतो.
हे होते वसुरी ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामसेवक किंवा इतर सगळे त्यांच्या आहे. आपण बघू शकता ह्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे.
या ठिकाणी त्या दगावलेला आहे तो मुलगा. एकदम दुर्दैवाची अ, घटना घडलेली आहे. ही घडावी नाही याच्यासाठी इथे जे कमिटी आहे हे आले आणि उत्तमरित्या त्यांनी अ, प्रश्न मांडले. त्याचं गवाही आपण स्वतः होतो, आपण ती जाणून पण घेतलेलं आहे. इथे कुठेतरी दुसरी घटना घडावी नाही यासाठी आम्ही स- आम्ही स्वतः पण प्रयत्न करणार आहोत. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
कामाचा मोबदला कोण घेतो? कॉन्ट्रॅक्टर घेतो. मग त्या सेफ्टी सुरक्षा कोणी द्यायला पाहिजे? कंपनीने तर द्यायलाच पाहिजे पहिली गोष्ट, आणि कॉन्ट्रॅक्टरनी पण द्यायला पाहिजे सर.
कॉन्ट्रॅक्टरने
सचिन शिंगडा साहेब, जो पगार आहे ना तो जसा जसा त्यांना फक्त एक आठ टक्के कमिशन असतं, ते कमिशन त्यांना मिळतं.
हम्म.
बाकी
हो, पण तो मु- कामगारांचा गैरसमज हा होतो ना साहेब की आम्हाला पेमेंट स्लिप दिली जात नाही, त्याच्यामुळे त्यांना कळत नाही ते.
कळत नाही आम्हाला पेमेंट किती आहे.
मग ते त्यांना ते
ते त्यांच्यासोबत ते त्यांच्यासोबत
बघा सर, मला सांगा, कंपनी मॅनेजमेंट तुम्ही चालवता सर, तुम्ही मॅनेजर आहात, तुम्ही
त्यांच्यासोबत आता ते चर्चा करू.
हा, बरोबर.
त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगायला पाहिजे का यांना वेळेवर.
मग आम्ही आम्ही त्यांच्या मागे लागून, म्हणजे जेव्हा हे हे नव्हतं ना तेव्हा त्या सगळ्या प्रोसिजर कम्प्लीट करून घेतल्या.
अहो सर, आज आपली कंपनीला तीन चार चार पाच वर्ष झाले ना सर येऊन, तुम्ही एवढ्यापर्यंत तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे ना कॉन्ट्रॅक्ट, याच्या अर्थ कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही हाताशी घालता सर.
मग त्यांना नाही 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 उलट त्यांना आम्ही सांगतो, समजा पेमेंट होतं हे लोक
नहीं, एक
मग सर एवढ्या कामगारांनी काम केलं, मग त्यांना अजूनपर्यंत एकदा तरी तुम्ही स्लिप दिली का पेमेंट
कधी येतात.
नहीं, एक एक मिनट, ठीक है, नहीं दिया एग्री, मगर आज ये किसने उसने भी मांगा कि हमको पेमेंट स्लिप चाहिए हमारे पास आके।
स्लिप? अरे ऐसा कामगारों को बोलते हैं वो ऐसा निकलता नहीं है पेमेंट स्लिप.
कौन बोला?
वो कामगार अभी उधर सब एक ग्राम पंचायत में आया तब हमको मालूम, हम इधर कंपनी में कभी आते ही भी नहीं है.
कौन बोला? कौन बोला? नहीं, आज आज कोई नहीं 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 बराबर सर, आज नहीं नहीं आपको ये हमारी कंपनी है, बराबर है? आपको कुछ भी चीज़ चाहिए, बराबर, कि ये प्रॉब्लम है या ये चीज़ हमको चाहिए, हमको पेमेंट स्लिप चाहिए, तो लास्ट जो एक साल से काम करते तो एक साल का पेमेंट स्लिप देने में क्या है, प्रिंट आउट निकाल के हम आपको दे सकते हैं, किसी को भी दे सकते हैं, छुपाने की बात ही नहीं ना वो।
हमारा कहने का
आज आज नहीं, आपने कुछ भी प्रॉब्लम है कि हाँ, नहीं, एग्री एग्री अभी हाँ
सर, आप जब पेमेंट करते हो ना उसी टाइम उनको पेमेंट का वो स्लिप दो, उनका पैसा दो. और दूसरा बात ये, आप उनको एक दिन का लीव नहीं देते हो, पच्चीस दिन भरना ही है, जो बीमार पड़ेगा तो भी उसका दो हजार रुपये आप कट करते हो.
हाँ,
अभी एक लेबरने, देशमुख साहेब, एक लेबरने आपली त्याची पेमेंट स्लिप दाखवली, पंचवीस दिवस भरले त्यांनी आणि एक दिवशी तो आजारी पडला तर तुम्ही त्याचे दोन हजार रुपये कट केले.
नाही साहेब, तो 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 नाही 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 तो इन्सिडन्स असा आहे की त्याला वीकली ऑफ होता संडेला, बरोबर?
हा तुम्ही ढोरा डोकरासारखा त्याच्यावर अन्याय करताय याचा अर्थ मग. हम्म.
ते तुम्ही रमेशचं उदाहरण देताय, रमेश धूम, रमेश नाही उमेश धूमचं.
बरोबर. हा बरोबर, उमेश धूम.
हां, त्याचा वीकली ऑफ होता रविवारी, परंतु त्यांनी सुट्ट्या आधीमध्ये घेतल्या आधीमध्ये, आणि तो संडेला येऊन त्या भरून काढायचा. त्याला एकदा सांगितलं होतं की असं करू नकोस, तू तुझा वीकली ऑफ ठेव, पण तू तुझी जी सुट्टी आहे ना ती ती तुझी ही आहे, पर्सनल सुट्टी आहे, तर तू ती भरून काढण्यासाठी वीकली ऑफच्या दिवशी कामावरती नको येऊ. मग ते सगळं हे बिघडतं, सगळं जे सिस्टम आहे ना लाईन.
आणि घ्यायचं असलं तर मग परमिशन घेऊन घ्या. मला आता शुक्रवारी काम आहे
तर म्हणून म्हणून ते
अभी मैं इस
साहेब, मी
त्याचं म्हणून
दिन में नहीं आऊँगा, मैं इस दिन नहीं आऊँगा, मेरे को काम है, मैं संडे को आ सकता हूँ क्या?
रविवारी येणार.
तुमच्या कंपनीमध्ये कामगार अर्ज करतात का ह्या गोष्टीला शॉक लागतो, कॅम्प्युटरला शॉक लागतो, तर तुम्ही ते काहीतरी प्रिकॉशन म्हणजे खबरदारी म्हणून तुम्ही तेवढं करायला पाहिजे होतं.
परमिशन लेगा तो हमें कोई दिक्कत नहीं ना.
आता पण
नाही
आणि सर,
त्यांचे अर्ज दिलेले आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये.
हा, ते तर प्रत्येक बटनाला सांगतो सॉक ते म्हणजे करंट.
सेफ्टीसाठी काय आहे की नाही? सेफ्टीसाठी काय मास्क, हँड ग्लोव्हज,
हँड ग्लोव्ह वेळेवर भेटत नाही आम्हाला.
सेफ्टीसाठी सेफ्टी
शूज, मग ते
सगळं आहे, सगळं.
शूज असतात.
लोक.